हेलो फैंस, तो आज हम सीखेंगे dhanashri के नए घर का फंडा।
मी मस्त बसली आहे, ते लोक डिस्कस करतायत.
पार्टी बदल लिया।
dhanashriच्या vlog मध्ये मी कसा दिसतोय जरा बघतो.
अं, काय म्हणत होते मी? चहा प्यायचा आहे. आज सुट्टी आहे, सो मी चाललेली आहे फ्लॅटवर परत एकदा आणि आज माझ्यासोबत दुर्वेश पण आहे. He is rarely there, but yeah, he is there. So furniture चं काम कुठपर्यंत आलं? तू चालवणार आहेस का का मी चालवू?
माझं घेतो
सो furniture चं काम कुठपर्यंत आलंय ते बघायला आम्ही <clears throat> चाललेलो आहोत. Oh God, it is so tiring, it is so hectic, but it is so good. To make your own house is a big task, but it's good. So ही माझी आधीची सोसायटी आहे, उन्नती वुड्स. इथे ठाण्यामध्ये उन्नती वुड्सचे खूप साऱ्या फेजेस आहेत, ज्याच्या ज्या एका फेजमध्ये मी राहत होते. आणि आता ऑफकोर्स ही सोसायटी मी सोडून जाणार आहे. I loved it so much here. खूप छान माणसं आणि मला हा फ्लॅट पण ओळखीत मिळाला होता. I didn't, काय म्हणत होते मी, हा फ्लॅट मला खूप अ, चांगला मिळाला, हा ओळखीत मिळाला, त्यामुळे मला ब्रोकरेज पण नाही द्यायला लागलं आणि खूप मस्त फ्लॅट होता. म्हणजे two B H K flat खूप कमी रेंटमध्ये, नॉट कमी खरं तर, म्हणजे पण नॉर्मल रेंटमध्ये मिळाला होता मला. <clears throat> So छान होतं इथे पण, मस्त आहे ही सोसायटी पण खूप छान आहे. बट मुंबईत घर घेण्याचा अट्टहास हा असू शकतो. Yeah, that's there. So guys, stay tuned, कारण अ, पुढचं काम कुठपर्यंत आलेलं आहे अ, हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता लॅमिनेट वगैरे सगळंच सिलेक्शन झालेलं आहे, but I don't know lamination लावायला अजून त्यांनी सुरुवात केली आहे की नाही माहिती नाही मला. सो या बघूया ते.
केली असेल कदाचित. dhanashriच्या vlog मध्ये मी कसा दिसतोय जरा बघतो.
कबीरच्या सतत ऐकण्यामध्ये व्हिडिओ असतात जे ऐकत असतो तो यूट्यूबवर, त्याच्यामध्ये तो एक कलर्सचा व्हिडिओ बघतो आणि त्या कलर्सच्या व्हिडिओमध्ये एक माणूस सतत म्हणत असतो, अरे बच्चो रेड कलर. तर त्या हिशोबाने मी dhanashriला सांगतोय
तसं दुर्वेश मला आत्ता सांगत होता की सुरुवात तुझ्या युट्यूबची अशी कर, हॅलो बच्चो.
अशी कर, हेलो बच्चो, हेलो फॅन्स, तो आज हम सीखेंगे dhanashri के नए घर का फंडा.
ओ गॉड,
काय बोलशील dhanashri, त्या माणसाच्या टोन मध्ये जरा कलर्स कलर्स म्हणून दाखवतो माणूस कसा बोलतो कलर.
अरे भारी आहे. रेड कलर, ग्रीन कलर आणि सेम कबीर सेम आवाजात ते कलर्स म्हणतो. ओ गॉड, मला कलर खरं खरं तर असं म्हणाले मी आता, मला खरं तर कबीरला अजिबात फोन किंवा टी व्ही इंट्रोड्यूसच करायचा नव्हता. टी व्ही नाही इंट्रोड्यूस झाला त्याला अजून, सिरियल बिरियल तर काही बघितलेलं नाहीये त्यांनी अजून. पण फोन आमच्या दोघांच्या हातात असतो किंवा आजी आजोबांच्या हातात असतो, त्यामुळे ते बघून बघून त्यालाही थोडासा फोन कळला आणि मग तो हट्ट केला त्यांनी की फोन पाहिजे मला. त्यामुळे दिवसभरात एक साधारण अर्धा तास वगैरे बघतो तो काहीतरी युट्यूबवरती त्याचे कलर्स, शेप्स आणि असं सगळ्याचे कोकोमॅलनचे वगैरे व्हिडिओज, तेवढंच.
कोकोमेलनच्या व्हिडिओपेक्षा त्याला ए बी सी डी आणि शेप्स या गोष्टी प्रचंड आवडतात.
हम्म
त्या असं म्हणेन जसे दुष्परिणाम आहेत व्हिडिओचे तसे याच्यातनं पॉझिटिव्ह असं म्हणेन की तो सगळे शेप शिकला, सगळे कलर शिकला, सगळे नंबर्स येतात त्याला.
हो, ऍक्च्युली एज्युकेशनच आहे ना ते, म्हणजे आता
I don't know, it's it's always pros and cons.
I don't we don't know, we are first we are parenting for the first time, त्यामुळे आम्ही काही असं ठरवून बिरवून करत नाहीये. Go with the flow. आम्ही ठरवलं होतं ऍक्च्युली थोडंफार की नाहीच त्याला फोन दाखवायचाच नाही, पण तो जसा दीड वर्षाचा झाला आणि त्याला कळायला लागलं त्यानंतर खूप हट्ट करायला लागला तो, त्यामुळे द्यावा लागला म्हणजे.
पण एक चांगली गोष्ट अशी आहे की तो आम्ही फोन बघत असतो की तो आम्हाला सांगतो फोन ठेव, आम्ही फोन ठेवतो, आणि सेम गोष्ट आम्ही त्याला सांगितली फोन ठेवतो तो फोन ठेवतो. म्हणजे if we follow what he saying, he is following what we are saying, असं आहे.
Yeah that is there, but nothing is framed. म्हणजे आम्ही काही जसं असं करेंगे ऐसा करेंगे असंच ठरवू असं काय नाही, गो विथ the flow. चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय अंदाज. आणि आता हे घर पण घेतलंय त्याच्या चांगल्यासाठी, thane खूप छान आहे.
हा, इम्पॉर्ट इम्पॉर्टंटली ज्यासाठी हा vlog चाललाय त्याच्या त्याच्यावर परत येऊ सध्या.
हो, म्हणजे पॅरेंटिंगचा vlog वाटायचा लोकांना हा साधारण.
मला वाटलं हे करेल.
शेखर.
शेखर कोण आहे? शेखर
हा, मीच आहे.
हा, ते बोलत आहेत तुम्हाला.
इथे राहिला होता. कळलं का? आता जर तुम्हाला तेवढा पट्टा नको असेल तर मग
मी का म्हणते, तिला माहिती आहे माझं चालणं कसं आहे.
नाही, पण ते ला- एवढं
कोणाचं आहे रे?
नाही, तसं मलाच लागतं.
लागणार आहो माहिती का?
स्कर्टिंग आहे ना, स्कर्टिंग तेवढं तर तेवढं घ्यावं लागतं.
तुला असं नाही वाटत असं जरा थोडं ऑड दिसेल बाहेर?
नाही नाही, ऍक्च्युली ही आतली लादी ना, आम्ही या फिनिश लेवलच करत होतो, समजलं का? आमचं सगळं झालेलं, पण जी आतली जी हे वॉर्डरोब आत गेल्यावर जो वरचा पोर्शन होता ना, असा हा लादीचा पोर्शन होता ना, हा बनवला ना खालचा तरी टॉप हा एवढा दिसतो आणि की प्लाय आतमध्ये गेला ना तुमचा, मग तेव्हा तो दिसत होता हा.
हा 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 राईट,
कळलं ना? ते थ्री इंचचा जो स्लॅब आहे ना, तेव्हा तुम्ही बघितलं असं, तुम्ही बोला, अरे हे मला लादी दिसते म्हणून.
समजलं समजलं नाही, आलं लक्षात. ग्रे कलर होता ना, तो पण नुसता तिथे छान दिसेल.
ग्रे नाही, ते आम्ही काय ठरवलंय, ग्रे असा येणार आहे ना? हा,
नाही नाही, इथे घेऊ आपण, वरती घेऊ, वरती घेऊ.
इथे इथे वरती, सॉरी. हा, सो इथे ग्रे येणार आहे पूर्ण पट्टा.
हा जो येईल ना हँडलचा फोटो तुला इथे येईल ना, असा हा पट्टा येणार, तो कंटिन्यू इथून असा असा येईल.
हा, ह्याचे हँडल्स कुठे येणार आहेत? इथे खालती का?
अशी आहे ना, बरोबर हे आहे ते ते येणार दोन, इथे एक येणार, इथे येणार, इथे येणार, इथे येणार आणि हा मोठा तिकडे
हां हां, हँडल्स खालती येणार आहेत का? हम्म, बरोबर आहे.
तो असं
आणि ह्याच्यात दोन पाहिजे. चालेल. वरती गरज आहे तर वरती पण देऊ. हा वरती द्यायलाच लागेल तुम्हाला, हायड्रोलिक घेणार इथे आणि तिथे.
हम्म, तिकडे मोठे जायला लागतील ना, पण ते असं
छान आहे तो. डेप्थ पण चांगली आहे बऱ्यापैकी दिसतंय.
चांगले मोठे, म्हणजे घर मोठं आहे. आपल्याला असं वाटलं होतं दुरुस्ती लांब लांब,
नाही नाही, मला माझ्या डोक्यात काय होतं, म्हणजे ऍक्च्युली बेसिकली आपली जागा कुठे वाचली माहिती का? हे आतमध्ये आहे ना.
त्याच्यामध्ये वाचली आहे.
ग्लासचे कॉर्नर कॉर्नर येणार ना इकडे तिकडे.
ते तर येणारच होते, पण इथे एक बॉक्स बनवावा लागेल ते ठरलं होतं आपलं. मी म्हणलं ग्रे मध्ये बनवूया.
त्यांचं म्हणणं आहे जास्त मोठा नको, स्पेस जास्त दिसत
मी सांगते किती मो किती मोठं.
नाही ग, ते कम मला पर्सनली असं वाटतं की कमोडच्या मागे काही नको.
त्याच्याप्रमाणे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? आता जसा ड्रेसिंग बनवलाय सेम तसाच बनणार.
अरे तो मिरर येणार तो बाहेर, तसं नको.
मॅडम ड्रेसिंग एवढाच येणार, तो ड्रेसिंग आहे ना पाय फोर इंचेस एवढाच येणार. त्यामध्ये तुम्ही शॅम्पू ना घेता इथेच देतो ऍक्च्युली. ठीक आहे, मला काय इथे बनवायचं तर मी इथे बनवेन, काही इश्यू नाही. पण पॅक होत आहे ना भरपूर, म्हणून देतो.
म्हणजे हाच मिरर तुम्ही त्या बॉक्स
कामाला
मग नवीन आणावं लागेल. हा मिरर नाही यूज होणार,
मी का
तर माहिती आहे, कट करायला लागेल, कमोड आला तर ठीक आहे.
नवीन आणावं लागणार. मी तेच सांगते, म्हणून मला ते नको आहे. मग परत नवीन मिरर.
तुम्हाला काय, तुम्ही लावणार आहे, तुम्हाला काय मी काय मिराचे पैसे
पण आम्ही तुमचे वाचवले ना पैसे.
रेकॉर्डिंग करताय का काय?
हे पण रेकॉर्ड करत देतोय.
हात लावा.
हे झालं,
नाही, असं चालेल.
एवढं चालेल.
हा चालेल, काय नाही. बघ ना, बोट फिरवण्याचं लागत नाही.
तुम्ही फिरवा ना.
हो, आणि एखादी गोष्ट कॉर्नर लागत म्हणलं ना, तर तसंही जोरात आलो तर लागू शकतं. असं वाटलं मला आज, मला खरंच असं वाटलं,
टायरिंग आहे ना, मग मी हे दरवेळी करते.
आज मला खरंच असं वाटलं माझी एनर्जी.
काय झालं असतं तुला असं काय वाटतंय? आपण आज खूपच थकलो.
काही थकलो नाही मी. हे सगळं सगळं शूटिंग करून, हे सगळं काम बघून मग घरी जात होते. तू आज आलायस.
मग आज असं तुला थकल्यासारखं नाही वाटत आहे का?
थकल्यासारखं म्हणजे आपण खूप बोलतो ना, हे असं हवंय, हे तसं हवंय, हे असं नको, मग ह्याचं कसं, सगळे ते खूप बोलतो ना.
The process itself is <laughs>
No, but I I feel really nice. मला ही Process खूप आवडते.
enjoying. For us I think this is third time, no? Second time.
Yeah, by God's grace.
By God.
Yeah. लोक vlog मध्ये मला म्हणते केवढी क्रिपिंग करतेय.
बक्षिसास प्रॉब्लेम आहे तर प्रॉब्लेम आहे ना.
हे बघ, आता इथे काय चालू आहे, आता अजून गर्दी होणार याच्यात चौकात. बापरे, लवकरात लवकर इकडे राहायला यायला पाहिजे, सो that मला हा चौकच क्रॉस नाही करायला लागणार.
<laughs>
अगले दिन।
आज मी आलेली आहे कशेळी मार्केटमध्ये. आमचा जो इंटिरियर आहे विशाल, तर तेच आम्हाला इकडे घेऊन आलेले आहेत कशेळी मार्केट. इथे खूप रेडीमेड furniture मिळतं. सो मी पहिल्यांदाच आली ऑफकोर्स इकडे. मला काहीच माहीत नाही आहे, पहिल्यांदा आलोय आम्ही. बघूयात आता. Actually we are looking for a bed which can be, I mean जिसका एक्सटेंशन हो सकता है असा बेड, बट विथ स्टोरेज. तर अशी माझी एक भलती गरज आहे खरं तर, रिक्वायरमेंट माझी जरा जास्त आहे. सो बघूया तो तशा पद्धतीचा जसा मला पाहिजे तसा बेड मिळतोय का. Also we are looking for a chair, मेकअपची chair. एक मी मेकअपचा टेबल केलेला आहे ज्याच्यासाठी मला मला चेअर हवी आहे, ती चेअर बघायची आहे. आणि गॅलरीमध्ये एक एखाद दुसरी चेअर ठेवायला, अशा काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. सो
रस्त्यावरचे लोक जास्तीच स्वस्त आहेत का आमच्यापेक्षा?
सगळं बघितलं, बेड बघितला, चेअर बघितल्या, अजून घेतलं काहीच नाहीये, काहीच नाही घेतलं. <clears throat> तिकडे सगळी मोठी मोठी दुकानं होती जिथे आतमध्ये शूटिंग करणं अलाउड नव्हतं. आता ही थोडीशी छोटी छोटी आहे शॉप्स, बघू. पण जे जे लोक furniture बनवतायत त्याने नक्की इथे व्हिजिट करा. Kasheli market, Kasheli, yes, Thane west, sorry Bhivandi. हे bhivandi आहे ना?
सेम रहेगा, बैकलेस नहीं रहेगा, कुछ
हे bhivandi आहे ना?
हा, bhivandi एरिया.
नहीं रहेगा।
bhivandi एरियामध्ये kasheli market नक्की बघ.
बेड.
त्यांच्याकडे झालं असेल तर
हा, ते furniture त्यांचं तुम्ही हे करताय असं वाटतं.
काय आपण बघू. ए, हे कसं आहे रे डायनिंग टेबल खालती? मी तेव्हा तुला म्हणत होते बघ की खालती ठेवता येतात गोष्टी वगैरे.
मुवेबल नाही ना.
त्यांना पिक्चर दाखव ना ते, आपण आपण काय म्हणतोय ते.
और वन टाइम के लिए विजिट नहीं कराओ, वन टाइम के लिए विजिट नहीं कराओ। हाँ, एक बार कंसल्टेशन दे दिया तो काम खत्म हो गया। अरे ऐसा नहीं कि दस कस्टमर आपके और मिले और आप आइए।
मी मस्त बसली आहे, ते लोक डिस्कस करतायत कधी बनणार घर. furniture च्या गोष्टी बघून झाल्या
Do we have to pay first? पहिले पै
आणि मी आणि दुर्वेश आम्ही आलोय आता कॉफी प्यायला.
साधारणतः या अशाच कलरचं furniture वगैरे त्यांना तुला आवडतं, इंग्लिश furniture.
हा, असं असं दिस दिस कलर
विशालला पाठवू, इथं पण केलंय ते असं खाली वरती.
हे ना, ते मग तो म्हणतो लॉंग.
तोच कलर म्हणते ना तू तिथं तिथं जो आतमध्ये तो त्या
हा हा नो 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 नाही, अजून वेगळा कलर होता. सो आम्ही ते कॉफी प्यायला आलो तरी आमचं लक्ष सतत फर् इथल्याही furniture कडेच आमचं लक्ष जातं.
furniture.
कलर कॉम्बिनेशन्स, लॅमिनेट्स कसे पाहिजेत ह्याच्याकडेच आमचं लक्ष जातं आहे. पण नको, आता आपण जरा बोलूयात नाही का?
हो ना.
So yes, let me know यार तुम्हाला कसं वाटतंय ही माझी new home journey, let me know. आणि प्लीज प्लीज हे व्लॉग्स बघा, I am sure तुम्हाला ते आवडतील आणि तुम्ही पण इन्स्पायर व्हाल तुमच्या नवीन घरासाठी, नवीन घराच्या furniture साठी. So do watch and please do not forget to subscribe my channel. Thank you very much. चहा प्यायचा एक.